जालना जिल्ह्यातील एक रिटायर शिक्षक आलेले आहे त्यांचा इंजिनियर मुलगा आहे ते मुलाच्या संदर्भात सविस्तर माहिती देतील काय शिक्षण काय मुलाचं मुलाचं शिक्षण बीई झालेलं आहे हा तो सध्या सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून पुण्याला जॉब करतोय चौदा लाखाचं पॅकेज आहे त्याला गावी शेती गाव आहे हा गावी पाच एकर शेती आहे आमचं गाव जालना जिल्ह्यात मंठा तालुक्यामध्ये वाई गाव आहे गावाकडे पाच एकर शेती आहे संभाजीनगरला फ्लॅट आहे त्यानंतर स्वतःची गाडी आहे वेनो कार आहे एक मुलगा आहे बहिणीचं लग्न झालेलं आहे आणि मुलगा पुण्याला असल्यामुळे मग त्याच्यासोबत आम्ही काही राहणार नाहीत त्यामुळे मुण वडिलांचा एवढा काही त्रास होणार नाही फा, फारसा त्रास होणार नाही <laughs> नाही आता आम्ही राहायला संभाजीनगरला राहायला असल्यामुळे आम्ही काही पुण्याला राहायला जाणार नाही okay. आणि आम्हाला फक्त त्याच्या पुण्याला राहत असल्यामुळे जोडीदार थोडासा कमवता असावा थोडासा जास्त नाही जास्त म्हटल्यानंतर लग्न जमण्याला जरा अडचण आहे त्यामुळे थोडस कमी कमवते असली मुलगी फक्त कधी इंजिनियर असेल तर मग पाहिजे आणि जन्मतारीख दहा पाच एकोणाशे पंच्याण्णव किती मुलं तुम्हाला एकच मुलगा आहे एक एक, एक मुलगा मी रिटायर शिक्षक असल्यामुळे माझा काही भार त्याच्यावर नाही स्वतंत्र कुटुंब एकटा ज्याला काय म्हणते त्याला सेपरेट फॅमिली काय म्हणे हा आवडते त्यांच्यासाठी चांगलं आहे मुलीला फक्त नवरदेवाचा होणारा जो सोबत राहिल्यामुळे जो होणारा आहे तर तो एकमेकांना सांभाळणारे पाहिजे बाकी काही अपेक्षा नाही आणि लग्नाचं तर मी माझं मत असं आहे जसं लग्न कराल जितकं सोनं द्याल अजून काही म्हणजे छोटं लग्न कराल काही अपेक्षा नाहीत असं म्हटल्यानंतर याचा अर्थ तुमच्याकडे काही नाही असं होत नाही ही भावना भावना आहे भावना व्यक्त करतो की आम्हाला अपेक्षा कसल्याच प्रकारची नाही मोठं लग्न नको तुमचं सोनं नको तुमचा होंडा नको फक्त स्वतःच्या पायावर उभा असलेली मुलगी हवी राधा किसन साहेबराव उबाळे सेवानिवृत्त शिक्षक हे राधा किसन साहेबराव उबाळे सेवानिवृत्त शिक्षक आहे पाच एकर त्यांची स्वतःची जमीन आहे छत्रपती संभाजीनगरला त्यांचा स्वतःचा फ्लॅट आहे मुलगा पुण्यात नौकरीला आहे त्याला चौदा लाखाचं पॅकेज आहे त्यांना कुठलीच अपेक्षा नाही देणे घेण्याची तर नाहीच लग्न सुद्धा सर्वसाधारण तुमच्या परिस्थितीनुसार जसं करायचं तसं करा त्यातही काही त्यांना अपेक्षा नाही तसेच मुल आजकाल मुलीच्या पालकांना वाटतं आपली मुलगी आणि जावे दोघच राहावे सासू सासरे नसावे तेही त्यांना मान्य आहे कारण त्यांचं म्हणणं आम्ही छत्रपती संभाजीनगरला आहे सणावाराला जाऊ बड्डेला जाऊ बोलायला तसं जाऊ हा बोलील तर जाऊ बोलावलं कारण काय आजकाल आज सासू सासऱ्याच्या फार अडचणी तयार होऊ लागल्या तर त्यांचं म्हणणे जर त्यांना वाटलं भाऊ यांनी यावा चार दिवस राहा प्रेम दिलं तर जाऊ ते जर म्हणले ते तिकड जरा तरी काही प्रॉब्लेम नाही कारण परिस्थितीनुसार ते शिक्षक आहे त्यांना सर्व मग याचा अभ्यास झालेला आहे मार्केटचा त्यांनी आता अभ्यास केला मुला मुलींच्या अपेक्षेचाही अभ्यास केला आपल्यामुळे जर आपल्या मुलाला सुनाला जर त्रास वाटत असेल तर मग तिथं राहण्यात काही आनंद नाही मग त्याच्यापेक्षा आम्ही इकडे सुखी राहतो तुम्ही तिकडे सुखी राहा फक्त एकच इच्छा आहे जो त्यांचा मुलगा आहे त्याला व्यवस्थित जीव लावावं त्याला समजून बजून घ्यावं दोघांनी आनंदात संसार करावा आनंदात सुखी दिसावे एवढीच अपेक्षा आहे बाकी काही अपेक्षा नाही देण्या घेण्याची नाही कुठलीच नाही मानपानाची अपेक्षा नाही काय का काही थोडीफार काहीच नाही वरून नाही म्हणायचं ना आतून मागायचं असं नाही ना काही नाही ना तुमच म्हणायचं नाही एखाद्या स्थळावर तुम्ही म्हणले की ह्या हे स्थळ आहे आणि मग मागितलं बोलायचं हा काहीच अपेक्षा नाही आमच्याकडे आहेत पैसे पैसे नाही अशातलं बाकी तुमच्या तुमच्या पुरते आहे नका एकदम सरळ स्वच्छ मनाचे शिक्षक आहे रिटायर आहे त्यांना अभ्यास झाला मार्केटचा मुला मुलींचा अभ्यास केला कारण आजकाल मुलींना एक कमवत्या मुलींना वाटतं बाबा वा ही ड्युटी करून यायची घरामध्ये ते सासू सासरे त्यांनी अपेक्षा करायच्या आम्हाला वेळेवर वे जेवण दिलं नाही चहा दिला नाही आपल्यापासून जर त्यांना त्रास होत असेल तर तिथं राहण्यात काही आनंद नाही हा ते जर मुलगी कमवती नाही ती घरी बसलेली मग तरी राहिलं तर ठीक आहे पण आजकाल पुण्यासारख्या ठिकाणी दोघांना नोकरी करणं खूप गरजेचं आहे पुण्यात फ्लॅट घ्यायचा एक कोटी रुपये फ्लॅटला लागतात फ्लॅटचा हप्ता मुला मुला मुलींचं शिक्षण आणि यासाठी पुण्यात जर आय टी जॉब करणारा मुलगा असेल तर एकट्याला फार त्रास होतो लोड येतो मग तो लोड येऊ नये म्हणून त्यांची एकच इच्छा आहे की मुलगी ही दोन रुपये कमावणारी असाय मला चार लाखाचं चा चा पॅकेज असेल दहा लाखाचं असेल पाचचा असेल असावं हो। तिचा तिचा खर्च तिची तिला भागवता आला पाहिजे मुलांनी त्याचं त्याचं व्यवस्थित घराचं घरदार घेऊन त्याच्या त्याला सांभाळता आला पाहिजे इकडं वडिलाला त्रास देऊ नये आणि वडील बी तुम्हाला त्रास देणार नाही अशा विचाराचे ते सर आहे आणि त्यांचा माझा गेल्या बारा पंधरा वर्षापासून अनुभव आहे त्यांच्या मुलीची माझ्याकडे नाव नोंदणी होती मुलीच्या टायमा त्यांनी फार मोठ्या काही जावया अपेक्षा केल्या नव्हत्या समजदार निर्वेश मुलगा असावा हीच त्यांची अपेक्षा होती आता सुनेच्या बाबतीनेची एकच अपेक्षा आहे का बाबा आपली मुलगी लोकांच्या घरी गेली जसं आपल्याला वाटतं आपल्याकडे कोणी मागणार नसावा त्यावेळेस त्यांच्या मुलीच्या टामात तीच अपेक्षा होती तसं जावं जसा चांगला भेटला मुलगी त्यांचं त्यांचं व्यवस्थित आहे त्यांच्या प्रप्पांचं रममान आहे हे बी यांच्या प्रपांच्या द्रमाण राहावे सणावाराला तर आता जरी माणूस म्हणतं काही अपेक्षा नाही पण सणावाराला कधी मध्ये दिवळेच्या सणाला आला की पौर्णिमाला असं वर्षातून एक दोन त्यांनी यावं वा, आई वडिलाला भेटावं वा, वाटलं तर या बाबा आई बाबा या तुम्ही आमच्याकडं तर बोलवलं तर आम्ही जाऊ बोलावल्याशिवाय शिवाय आम्ही जाणार नाही ही त्यांचं ठाम मत आहे आणि ते अगदी सर्व अभ्यास करूनच विचारपूर्वक बोलतात असं भावनिक नाही ते कारण त्यांना मार्केटचा अभ्यास आहे ते शिक्षकी पेशा असल्यामुळं त्यांना सगळं ते म्हणून जी त्यांची सून होणार आहे तिला कुठला त्रास नाही फारच सुंदर पाहिजे ही पण अपेक्षा नाही अति सुंदरता जी कुठली <laughs> त्यांना अपेक्षा नाही कारण आजकाल पाहिजे ना मुलाला एकदम गोरी पाणी सुंदर काही कधी अशी सरळ नाकाला शेंडाच पाहिजे इतका शेंडा नको अति सुंदर पण नको बरोबर बोलतो बर, बर, मी बरोबर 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 कारण अति सुंदर पण नको अति सुंदर तर नकोच सुंदर तर नको म्हणजे सर्वसाधारण त्याला होईल परिवाराला थोडस चालणारे असावी समजून घेणारे असावी बाकी काहीच अपेक्षा नाही असं जर कोणी असेल ज्यांना चौदा लाखाच पॅकेज एकूण एक मुलगा एक बहीण आहे तिचं लग्न झालेलं आहे जबाबदारी नाही आवडला पेन्शन आहे वडिलाची जबाबदारी नाही कुठली जबाबदारी नाही असं हे स्थळ आहे असं ज्यांना चालतं त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एक्केचाळीस चाळीस सत्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा आमच्या ऑफिस सिद्धार्थ गार्डन जवळ कार्तिक हॉटेल शेजारी प्रोफेशनल कुरियरच्या वरती पहिल्या मजल्यावर आहे फक्त उच्च शिक्षित मुला मुलींची आणि शाहान नोकरी मराठा पाटील देशमुख मराठा पाटील यांचीच आम्ही घेत असतो